नमस्कार मित्रांनो, डबल अकॅडमीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण परिषद पुणे यांनी दोन हजार चोवीसमधील जे त्यांच्या होणाऱ्या परीक्षा आहेत त्यांचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्यां त्यामध्ये टी ई टी भरती असेल, टेट भरती असेल, एन एम एस असेल, डी एड असेल, बी एड असेल आणि इतर सर्व परीक्षांचं त्या ठिकाणी त्यांनी वेळापत्रक जे आहे ते आपल्यासमोर जाहीर केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी पाहण्या अगोदर मित्रांनो, आपली शिक्षक भा पात्रता भरतीची बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि शिक्षक भरतीचं सुद्धा त्यांनी वेळापत्रक दिलेलं आहे. तर मित्रांनो, संपूर्ण वर्षभराचं वेळापत्रक पाहण्या अगोदर आपली शिक्षक भरतीची ऑनलाईन बॅच आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्व लेक्चर लाईव्ह तसंच ते लेक्चर तुम्हाला रेकॉर्डेडच्या स्वरूपामध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. तसंच त्या बॅचमध्ये तुम्हाला पेपर वन तसंच पेपर टू दोन्ही परीक्षेची तयारी फक्त एकाच बॅचमध्ये या ठिकाणी काय मिळणार आहे, करायला मिळणार आहे. ज्याच्यामध्ये डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास असतील, मोफत ई बुक्स असतील, सर्व विषयाचे तुम्हाला नोट्स असतील त्या बॅचमध्ये या ठिकाणी काय असतील, फ्री असतील. आणि तुम्हाला पेपर वनच्या दहा टेस्ट आणि पेपर टूच्या दहा टेस्ट अशा टोटल वीस ऑनलाईन टेस्ट सिरीज या ठिकाणी असतील की ज्या तुम्ही टायमर लावून या ठिकाणी काय करू शकता, सोडू शकता. ज्याच्यामध्ये प्रत्येक विषयाचे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता तसंच तुमचं जे मानसशास्त्र आणि सामाजिक शास्त्र तसंच परिसर अभ्यास या सगळ्यांचे लाईव्ह क्लासेससुद्धा आपण उपलब्ध केलेले आहेत. तर मित्रांनो, ही बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला फक्त ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तसंच याच्यासोबतच आपली सेटची बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू होत आहे, जी बॅच एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून, कधी एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी असणार आहे. बॅचमध्ये सुद्धा live class, recorded lecture, test series, तुमचं पेपर वन, पेपर टूची या ठिकाणी परिपूर्ण तयारी आपण या ठिकाणी काय करून घेणार आहे, ज्याच्यामध्ये सर्व गोष्टी तुम्हाला काय उपलब्ध असणार आहे. ज्याच्यामध्ये पेपर वनची तसंच पेपर टू, ज्या ठिकाणी ज्यांचे पेपर टू आहे त्यांची सुद्धा तयारी असेल. तुम्हाला बॅच जॉईन करण्यासाठी नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तसंच मित्रांनो, या ठिकाणी आपण आयफोनची सुद्धा तुम्हाला सुविधा दिलेली आहे. ज्यांच्याकडे आयफोन असतील ते सर्व लेक्चर आयफोनवर सुद्धा या ठिकाणी बघू शकता. तसंच मित्रांनो, तुम्हाला या स्पर्धा परीक्षेचे सगळे अपडेट्ससाठी आपण एक टेलिग्राम ग्रुप तयार केलेला आहे. त्या टेलिग्राम ग्रुपचं नाव आहे at the rate teacher factory, T E A C H E R teacher factory, F A C T O R Y, teacher factory नावाचं टेलिग्राम चॅनल आहे. तुम्ही Teacher Factory सर्च करा, त्या ठिकाणी सर्व अपडेट, सर्व या ठिकाणी टीचर भरती संबंधित माहिती मी अपडेट केलेली आहे. तर बघूया मित्रांनो, या ठिकाणी सन दोन हजार तेवीस चोवीस मधील प्रविष्ट होणाऱ्या संभाव्य विद्यार्थ्यांची संख्या, संभाव्य विद्यार्थ्यांची संख्या आणि त्यांचा गोषवारा या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. मित्रांनो, डी एड एक्झाम किंवा D T D T Ed किंवा डी D El Ed exam जी आहे ज्याच्यामध्ये एकूण शाळांची संख्या असणार आहे पाचशे चौसष्ट आणि संभाव्य विद्यार्थी संख्या या ठिकाणी पंधरा हजार या ठिकाणी संभाव्य विद्यार्थी संख्या असणार आहे. म्हणजे या ठिकाणी नंतर एक्सटर्नल एक्झाम जी होणार आहे त्या एक्सटर्नल एक्झाममध्ये जवळपास एक लाख विद्यार्थी या ठिकाणी काय भाग घेणार आहेत. नंतर मित्रांनो T E T exam, T E T एक्झामसाठी यांनी सांगितल्याप्रमाणे चार लाख विद्यार्थी या ठिकाणी काय असतील, पात्र असतील. किती? चार लाख विद्यार्थी या ठिकाणी संभाव्य विद्यार्थी संख्या आहे. त्यामुळे पे या ठिकाणी T E T second T E T सुद्धा या ठिकाणी आपली काय होणार आहे. त्यानुसार यांनी विद्यार्थी संख्या आणि वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. नंतर टेट एक्झाम, <clears throat> TET एक्झामसाठी या ठिकाणी जवळपास संभाव्य दोन लाख विद्यार्थी या ठिकाणी संभाव्य विद्यार्थी असणार आहे. टी ई टीसाठी या ठिकाणी चार लाख विद्यार्थी असतील. तसंच टेट एक्झामसाठी सुद्धा दोन लाख विद्यार्थी या ठिकाणी असतील. मित्रांनो, मागच्या परीक्षेमध्ये आपले शंभर विद्यार्थी सॉरी शंभरपेक्षा जास्त गुण मिळवणारे टेटमध्ये आपले पाचशे विद्यार्थी या ठिकाणी आपल्या बॅचमधून त्या ठिकाणी आउट म्हणजे निघालेले आहेत. नंतर जी ई सी एक्झाम जी आहे त्याच्यामध्ये अकराशे केंद्र असतील आणि एक लाख बत्तीस हजार विद्यार्थी त्या ठिकाणी असतील. G E C T B C exam या ठिकाणी एकोणतीसशे ऐंशी संस्था आणि तीन लाख विद्यार्थी त्या ठिकाणी असतील. नंतर या ठिकाणी आहे National Talent Search exam N T S exam जी आहे ज्याच्यामध्ये जवळपास एक लाख विद्यार्थी या ठिकाणी भाग घेणार आहे. तर मित्रांनो, आपले स्कॉलरशिपचे सुद्धा बॅचेस जे आहेत आपल्या सुरू केलेले आहेत आपण. नंतर एन एम एस एक्झाम की जी या ठिकाणी कालच झालेली आहे. एन एम एस एक्झाममध्ये जवळपास दोन लाख विद्यार्थी या ठिकाणी भाग घेत असतात. नंतर आहे डिपार्टमेंटल एक्झाम जे क्लास वन क्लास टूसाठी एकशे ब्याऐंशी विद्यार्थी असतील. नंतर डिपार्टमेंटल एक्झाम जे क्लास थ्रीचे असेल त्यांच्यासाठी म्हणजे डिपार्टमेंटचे जे एक्झाम आहे त्यामध्ये दोनशे लोक भाग घेतील. नंतर R I M C exam जी आहे ज्याच्यामध्ये पाचशे लोक या ठिकाणी भाग घेणार आहेत. नंतर या ठिकाणी सहा लाख लोकांची पी यू पी एक्झाम असणार आहे आणि पी एस एस एक्झाम जी आहे ज्याच्यामध्ये पन्नास हजार शाळा असून चार लाख विद्यार्थी त्या ठिकाणी भाग घेणार आहे. तर मित्रांनो, वरील संभाव्य विद्यार्थी संख्या संबंधित शाखेने दिल्याप्रमाणे या ठिकाणी काय केलेली आहे, नमूद केलेली आहे. तर अशा तऱ्हेनं यांनी यांचं एक अपडेट पूर्ण दिलेलं आहे. तर याचे पुढचे जे अपडेट्स आहेत ते जाणून घेण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटनसुद्धा दाबा. तुमचे काही प्रश्न असतील तर मी तो दिलेला नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही कॉल करा किंवा आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे Teacher Factory याच्यावर तुम्ही जॉईन करून घ्या, तिथे तुम्हाला सर्व अपडेट भेटतील. तर मित्रांनो, हे सर्व ज्या ऑनलाईन बॅचेस आहेत हे आपल्या डबल अकॅडमी पुणे नावाचं ॲप आहे ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही काय पाहू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.